चालक मी कंत्राटी रुग्णवाहिका चालक सातवना पीएससी जालना जिल्ह्यातील आम्ही सगळे रुग्णवाहिका चालक आज जालना जिल्हा परिषद समोर उपोषणाला बसलेलो आहोत आमचा विषय आहे की आमचा जे कंत्राटदार आहे तो पाच पाच सहा सहा महिने पगार करत नाही त्यामुळे त्याच कंत्राट कंत्राट म्हणजे ब्लॅक लिस्ट मध्ये टाकण्यात यावे कारण की आमची अशी फळवणूक होती चोवीस तास आम्ही ड्युटी करतो जन जनसेवा करतो आणि पब्लिकला आम्ही असं वाऱ्यावर सोडित नाही यांनी आम्हाला वाऱ्यावर आम्ही सोडत नाही आम्ही आमची पूर्ण इमानदारी ड्युटी करतो तरी पण आम्हाला हे न्याय भेटत नाही सर्व या जालना जिल्ह्यातीलच फरक आहे काय वुमन्स वाले बाकीचे काही वाहन चालक का आहेत त्यांना वीस हजार न पेमेंट भेटते आम्हाला बारा हजार तेरा हजार आगा आगा कमी त्यांना जास्त आम्हाला कमी असा न्याय असा कसं न्याय करते ते शासन काय नाव तुमचं माझं नाव महादेव विठ्ठलराव डोळी फुडे सातवणा पी एस काय आंदोलन आहे तुमचं आम्ही जालना जिल्ह्यातील सर्व रुग्णवाहिका चालक आहेत आमच्या जवळपास पाच महिने झाले आम्हाला कुठल्याही प्रकारे जिल्हा परिषद नाही पण ऑर्डर दिलेले नाही आणि कॉन्ट्रॅक्टरने नी सुद्धा नियुक्ती पत्र दिलेले नाही आणि पाच महिने झाले आम्ही वाऱ्यावर काम करतो कोणाच्या भरवश्यावर काम करावं हो। या गोष्टीचा सुद्धा आम्हाला हे राहिलेलं नाही कोणी म्हणजे वाडीच नसल्यासारखं झालंय परत आमच्या पाठीमागून जवळपास अठरा महिने झाले कुठल्या प्रकारचा पी एफ भरलेला नाही ई एस आय सी भरलेला नाही आमचा एक सहकारी कृष्णा चव्हाण त्याची ते, डेथ झाली त्याला कुठल्याही प्रकारचं एक रुपयाचा सुद्धा आर्थिक मदत मिळालेली नाही जर संस्थेने आमचा पी एफ आणि ई एस आय सी जर भरली असती तर आमच्या सहकार्याला आरोग्यासाठी जो लागलेला खर्च आहे तो पण मिळाला असता आणि पी एफ त्याची डेट झाल्यामुळं पी एफ जे सात लाख रुपये मदत मिळते ते पण मिळाले असते मिळाली असती पण संस्थेने ते न वेळेवर न भरल्यामुळं आज आमच्या सहकार्याचं खूप मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे तरी प्रशासनाने मागण्या माग आमच्या ह्याच आहे की बा संस्थेला लिस्ट करावं पाच महिने झाले आम्हाला कुठल्याही प्रकारचे नियुक्ती आदेश नाही आणि पगार पण नाही आणि को हो पगार कोण कसं करणे आदेशच नाही तर आम्ही पगार कोणाकडून घेणार आणि कोणाला मागणार सर्वप्रथम सर्वसामान्य नागरिकांची मी माफी मागू इच्छितो कारण आमच्या रुग्णवाढका बंद झाल्याच्या नंतर जो सर्वसामान्य लोकांना त्रास होणार आहे हा त्रास देण्याचा आमचा कुठलाही हेतू नाही परंतु आज आमच्याच पोटाला जर चिमटा बसत असेल जर आम्हाला पगार वेळेवर भेटत नसेल किंवा आमचा एखादा सहकारी वाढल्या असेल तर त्याला एक रुपया सुद्धा आर्थिक मदत भेटत नसेल तर नाव विला आम्हाला हे उपोषणाचा हत्यार उचलावं लागत आहे आणि आमच्या गाड्या बंद झाल्यामुळं जालना जिल्ह्यातील ज्या गरोदर माता आहेत माय माऊली माझ्या बहीण आई जे काय असतील आणि छोटे लहान बाळ एक वर्षाचे आपले यांची जी काय दुरावस्था होणार आहे याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन जिल्हा प्रशासन प्रशा राहील याला कुठलाही वाहन चालक जबाबदार राहणार नाही माझं ज्ञानेश्वर भाऊराव बोले धनगर पिंपरी पीएसी